हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी आणि दसरा सणाच्या शुभमुहूर्तावर गुरुवारी दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र शिंदे यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. त्यांच्या मागण्या हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून एकेरी पन्नास हजार रुपये मदत करा व हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचे बँकेचे कर्ज माफ करा व शेतकऱ्यांचे वीज बिल माफ करावे व भूमिहीन शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये आर्थिक सहाय्य करा व हिंगोली जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क माफ करून त्वरित शिष्यवृत्ती द्या या मागणीकरिता उपोषणाला बसले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार जिल्हा सरचिटणीस प्रोफेसर गुलाब भोयर, कळमनुरी तालुका अध्यक्ष अवधूत निळकंठे, शेख बाबा, खाजाभाई बागवान, प्रोफेसर गजानन थोरात आसोलेकर, मार्केट कमिटीचे सभापती मारोतराव खांडेकर, माजी पंचायत सदस्य अशोकराव करे अशोकराव करे, बंडू कोरडे, उत्तम पोटे, सुनील मस्के, सुदर्शन वायकुळे, लक्ष्मण पोटे, वसंत शेमळे, रामराव कांबळे, मुंजाजी बर्गे, राजाराम पोटे, किसन वाघमारे, रामचंद्र क्षीरसागर, पुंजाराव वाघमारे, सुनील पाईकराव, दत्तात्रराव हराळ, प्रमोद वडकुते, गणपत सातव, शुभम सपनार, पुंडलिकराव मस्के, प्रदीप बर्डे, कांचन चौरे, संतोष क्षीरसागर, बब्बनराव सोनटक्के, समयक पाईकराव यासह शेतकरी मोठ्या संख्येने अन्नत्याग आंदोलनस्थळी उपस्थित होते. कळमनुरीचे तहसीलदार श्री जीवकुमार कांबळे यांनी अन्नत्याग आंदोलनस्थळी येऊन मागण्यांचे निवेदन स्वीकारले आहे.
या ठिकाणी कळमनुरी उपविभागीय कार्यालयासमोर महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार साहेब, सुप्रियाताई सुळे, सूर्यकांतताई पाटील, दांडेगावकर साहेब आणि दिलीप चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अन्नत्याग आंदोलन चालू केलेलं आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, कारण मागच्या तीन महिन्यापासून सतत हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होते, ढगफुटी पडत- होते आणि पाऊस एवढा पडलाय की आमचं स- शेतकऱ्याचं सोयाबीन गेलंय, कापूस गेलाय, हळद पाण्याखाली आहे, कोंब फुटायलेले आहेत आणि दोन्ही जे काही नद्या आहेत या आमच्या जिल्ह्यामध्ये, मग ती पैनगंगा असेल, कयाधू नदी असेल, त्याच्यामुळे सगळ्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. म्हणून एकरी शेतकऱ्यांना पन्नास हजाराची मदत केली पाहिजे. या ठिकाणच्या अ, अ, शेतकऱ्यांचं सर्व सगळ्या बँकेचं कर्ज माफ केलं पाहिजे, वीज बिल माफ केली पाहिजे, विमा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर ताबडतोब जमा केला पाहिजे, वि- पीक विम्याची रक्कम जमा केली पाहिजे आणि ज्या कुटुंबातले व्यक्ती पुरामध्ये आणि पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत त्या व्यक्तीच्या कुटुंबाला पण तीस लाखाची मदत केली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्यासोबत या ठिकाणचा विद्यार्थी, युवक, महिला पण अडचणीत आलेले असल्यामुळं विद्यार्थ्यांची फी माफ करून त्यांना स्कॉलरशिप दिली पाहिजे. शाळेच्या सगळ्या फी माफ केल्या पाहिजे. बेरोजगार मुलं शिकून बेरोजगार फिरायलेत त्यांना तीस हजाराची या ठिकाणी बे बेकार भत्ता म्हणून मदत केली पाहिजे. महिलांना जे काही लाडक्या बहिणी म्हणून सत्ता आली म्हणून देवेंद्र फडणवीस सांगतात, तर देवेंद्र फडणवीसांना विनंती आहे की त्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर पुढच्या सहा महिन्याचे एकत्रित पैसे टाकून त्यांना पण दिवाळी साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी त्यांना अनुदान दिलं पाहिजे. शेतकऱ्यांना तर अनुदान आपण जाहीर करतोय, परंतु दुसरीकडे जे काही शेती ज्यांच्याकडे नाही, जे भूमिहीन आहेत, जे या ठिकाणी बेरो का, कामगार आहेत, शेतमजूर आहेत, त्यांचं काय? म्हणून शेतमजूर जे आहेत, जे भूमिहीन आहेत, त्यांना सुद्धा पन्नास हजाराची आर्थिक मदत झाली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की आम्ही या ठिकाणी साडेआठ हजार रुपये हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे, पण एकीकडे बघितलं तर एकरला तीस हजार रुपये खर्च आलेला आहे. म्हणून ही तुटपुंजी साडेतीन हजार रुपये एकर मदत, म्हणजे सोयाबीनची बॅग जर मार्केटला घ्यायला गेलं तर चार हजार रुपये भाव आहे, खत दोन हजार रुपयाला आहे, हे साडेतीन हजार रुपये म्हणजे कोणता तुकडा आहे? आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की आम्ही ओला दुष्काळ जाहीर करू शकत नाही. मला प्रश्न आहे आपल्या माध्यमातून की ज्यावेळेस आपण विरोधी पक्षाचे नेता होता आणि संभाजीनगरला, औरंगाबादला ज्यावेळेस भाजपचा विभागीय मोर्चा काढला त्यावेळेस आपलीच मागणी होती की मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे म्हणून, आणि आता आपली भूमिका का बदलते? म्हणजे आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही हेच दिसतंय, कारण आता निवडणुका नाहीत कोणत्या, आणि निवडणूक आल्या की आपल्याला लाडकी बहीण आठवते, शेतकऱ्यांची कर्जमाफी आठवते, पण आज शेतकरी परेशान आहे. आज आम्हाला दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी अन्नत्याग आंदोलनाला बसावं लागल लागलेलं आहे. या ठिकाणी शेतकरी आहेत माझ्यासोबत बसलेले, त्यांनी तर सांगितलं की आता आत्महत्या करण्याशिवाय आमच्यासमोर दुसरा पर्याय राहिलेला नाही. आणि शासन म्हणते की आमच्याकडं अर्थमंत्री अजित पवार म्हणतात आमच्याकडे पैसे नाही, तुम्ही एकीकडे म्हणता पैसे नाही आणि शक्तीपीठाला तुम्ही पंच्याऐंशी हजार कोटी रुपये दिले, म्हणजे गडचिरोली गोव्याला जाणाऱ्या एका मार्गासाठी पंच्याऐंशी हजार कोटी आणि शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाहीत. म्हणजे हे सरकार जे आहे ते शेतकरी विरोधी आहे, कामगार विरोधी आहे, महिलांच्या विद्यार्थ्याच्या विरोधामध्ये आहे. म्हणून या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांना आमची विनंती आहे की आपण हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा आणि ताबडतोब शेती शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी रक्कम जमा करावी. अन्यथा आज आम्ही अन्नत्याग आंदोलन चालू केलं आहे, उद्या आम्ही रास्ता रोको करणार आहेत, या ठिकाणी जेल भरो करणार आहे, घेराव पण घालणार आहे. आणि हे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत झिरवळ साहेब, हे तर फक्त म्हणजे झेंड्याची दोरी ओढायलाच फक्त जिल्ह्यामध्ये हिंगोलीला दर्शन द्यायला येतात असं आम्हाला जाणवलेलं आहे. म्हणून पालकमंत्र्याला जर सांभाळणं जिल्हा होत नसेल त्याची राजीनामा द्यावा. आणि या ठिकाणच्या सर्वच खासदार आणि आमदारांना पण विनंती आहे की हिंगोली जिल्हा ओला दुष्काळ होण्यासाठी आपण पण आवाज बुलंद करावा इथल्या शेतकऱ्यांना, कामगारांना, महिलांना, विद्यार्थ्यांना, युवकांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की ओला दुष्काळ होण्या जाहीर होण्यासाठी आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या या अन्नत्याग आंदोलनात मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं, एक जन आंदोलन उभं करावं आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि शिंदे सरकारला नमवण्यासाठी रस्त्यावर यावं, एवढीच आपल्याला या ठिकाणी आपल्या माध्यमातून विनंती करतो.